पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 65व्या पुण्यतिथी समारंभाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच माजी केंद्रीय मंत्री, आपणा सर्वांचे मार्गदर्शक व Rayat Shikshan Sansthaचे अध्यक्ष आदरणीय खासदार शरदरावजी पवार साहेब, संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब, व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भागीरथ शिंदे साहेब, संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील साहेब, त्याचप्रमाणे सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील साहेब,
थांब जरा.
सर्व माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब, सर्व उपस्थित
नाही रे, त्यांच्याकडनं घेतलाय. बघ, आले का आता?
मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य, जनरल बॉडीचे सदस्य, संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिलचे ज्येष्ठ सदस्य रामशेठ ठाकूर साहेब, त्याचबरोबर सर्व मान्यवर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, पत्रकार, या सगळ्यांचे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 65व्या पुण्यतिथी समारंभाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण आलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करतो.
नाही, एवढं वाढतोय, थांब जरा. सेटअप वाल्याला कमी करायला सांगतो, थांब. नाही, आता बघ. मगाशी कधी?
शैक्षणिक वर्ष 2023-2024 मध्ये संस्थेच्या 9 महाविद्यालयांना A++, 2 महाविद्यालयांना ए ग्रेड तर 3 महाविद्यालयांना B++ हे मानांकन प्राप्त झालेले आहे. यावर्षी छत्रपती शिवाजी कॉलेजचा विद्यार्थी ओजस देवतळे याला भारत सरकारकडून अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी अनुष्का कुंभार हिने दुबई येथे झालेल्या अंडर 20 ॲथलेटिक्स स्पर्धेत सुवर्णपदक संपादन केलेले आहे. तसेच यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सची विद्यार्थिनी कुमारी सुदेशना शिवणकर हिने आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला वेगळा ठसा उमटवला आहे. गेली अनेक वर्षे संस्थेच्या ग्रामीण भागात राहणाऱ्या मुलांना संगणक शिक्षण मिळावे यासाठी आपण संगणक शिक्षणाची मोहीम हाती घेतली. मात्र संगणक शिक्षकांना मानधनामध्ये वाढ करण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय हा Rayat Shikshan Sansthaने घेतलेला आहे. आजच्या जागतिकीकरणाच्या कालखंडात निर्माण झालेल्या स्पर्धेला सक्षमपणाने तोंड देणारा विद्यार्थी घडविला पाहिजे, ही आपली पहिली जबाबदारी आहे. या भूमिकेतून संगणक शिक्षण, स्पर्धा परीक्षा, कौशल्य विकास अभ्यासक्रम, कृती तंत्रज्ञान, कृषी तंत्रज्ञान, रयत विज्ञान परिषद, Rayat talent search, research journal, Rayat olympiad यासारख्या वैशिष्ट्यपूर्ण योजनांची आखणी करून नव्या जगाला आवश्यक असणाऱ्या माणूस घडवण्याचे काम एका ध्येयवादी वृत्तीने सुरू आहे. संस्थेची सुरू असलेली ही वाटचाल राष्ट्रीय विकासाला निश्चितपणाने चालना देऊ शकेल असा मला विश्वास वाटतो.
संस्थेचे चेअरमन सन्माननीय चंद्रकांत दळवी साहेब यांच्या हस्ते सन्माननीय खासदार शरदरावजी पवार साहेब यांचे बुके देऊन स्वागत होत आहे.
3 वर्षापूर्वी अध्यक्ष साहेबांनी हा विषय हातात घेतला होता की रयत संस्थेच्या बदल्यांच्या संदर्भामध्ये रयत सेवकाच्या काही एक ठोस धोरण आणण्याची आवश्यकता आहे आणि त्याचा भाग म्हणून तत्कालीन चेअरमन आणखी आजचे संघटक अनिल पाटील साहेबांनी सुचवल्याप्रमाणे माझ्याच अध्यक्षतेखाली कमिटी नेमली. पहिल्या वर्षी, आज तिसरं वर्ष आहे, पहिल्या वर्षी त्याच्यामध्ये अनंत अडचणी आल्या. जे धोरण होतं ते ऑनलाईन राबवण्याच्या प्रक्रियेमध्ये जिल्ह्याच्या बाहेर बदल्या व्हायला लागल्या. अनेक विधानसभा सदस्य, त्याचप्रमाणे अनेक मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य, जनरल बॉडीचे सदस्य, उपाध्यक्षांनी खूप निवेदनं दिली की ह्या धोरणामध्ये खूप त्रुटी असल्यामुळं लोकांची गैरसोय होते. आणि मग साहेबांनी त्या पहिल्याच वर्षी या बदल्यांच्या प्रक्रियेला स्थगिती दिली आणि सांगितले की सगळ्यांशी कन्सल्टेशन करून एक सर्वंकष धोरण घ्या म्हणून. तर तिसरं सुधारित धोरण या ठिकाणी लागू केलं आहे, त्याच्या आधारावर बदल्या केल्या जाणार आहे. मला खात्री आहे विनंती बदल्या असतील, परित्यक्त असतील, विधवा असतील, गंभीर आजाराने प्रॉब्लेम असलेल्या सगळ्या लोकांच्या समस्या सोडवायचा प्रयत्न करणार आहोत. आणि मला खात्री आहे की या वर्षाच्या ज्या बदल्या आहेत ते 5 जून नंतर बदल्या केल्या जातील आणि त्याच्यामध्ये सर्व विभागीय चेअरमन, विभागीय कमिटीवरचे सदस्य, आम्ही सगळे मिळून समस्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पिटिशनरना मिळालेला आहे तो बेनिफिट नॉन पिटिशनरना मिळावा अशा प्रकारचा ठराव मॅनेजिंग काउन्सिलने केला आणि त्याप्रमाणे गव्हर्नमेंटला प्रस्ताव पाठवला की मॅनेजिंग काउन्सिलनं ठराव केल्याप्रमाणे ज्या पिटिशनरना बेनिफिट दिलेला आहे तो नॉन पिटिशनरना द्यावा. आणि त्याच्या संदर्भामध्ये मंत्रालयामध्ये बैठकी झाली, तत्वतः त्याच्या बाबतीमध्ये चर्चा पण झाली. आता नंतर आचारसंहितेच्या नंतर कदाचित हा विषय मार्गी लागू शकेल, परंतु संस्था पातळीवर पिटिशनर नॉन पिटिशनरच्या कुठल्याही समस्या या ठिकाणी शिल्लक राहिलेल्या नाहीत हे मी या ठिकाणी प्रथमतः निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
प्रशासकीय कार्यालयामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागा रिक्त होत्या आणि म्हणून सेवेमध्ये असलेले जे काही टेम्पररी वर्ग, कर्मचारी वर्ग आहे, नॉन टीचिंग स्टाफ टेम्पररी शिपाई म्हणून काम करतायत, लॅब असिस्टंट म्हणून काम करतायत किंवा टीचर म्हणून काम, नॉन टीचिंगमध्ये काम करतायत, त्या सगळ्यांना संधी दिली आणि सेवेमध्ये जेवढी काही रिक्त पदं आहेत आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ती सुद्धा पदं या सगळ्यांची परीक्षा घेऊन मुलाखती घेऊन ते भरण्याचा प्रयत्न केला आणि आज ते सगळे या ठिकाणी काम करत आहेत. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काम करण्यात आलं, त्याचे रिझल्ट जाणवायला लागलेले आहेत, त्या त्या पातळीवर लोकांचे प्रश्न सुटायला लागले आहेत. रयतसेवकांच्या प्रश्नांची झिरो पेंडन्सी हा विषय घेतला. गेल्या वर्षभरामध्ये असं दिसून यायला लागलं की आता संस्थेमध्ये व्हिजिटर्स म्हणून येणाऱ्या रयतसेवकांची संख्या 90% घटलेली आहे आणि तो एक चांगला बदल आम्हाला या ठिकाणी जाणवतो आहे. आम्ही संस्थेचं कॅलेंडर काढू, ते 1 जूनपासून ते पुढच्या वर्षाच्या 31 मे पर्यंत असेल आणि प्रत्येक महिन्यामध्ये काय काय कामं प्रत्येक डिपार्टमेंटनं करायचे, प्रत्येक शाखेनं करायचे, विभागानं करायचे, ते त्या कॅलेंडरमध्ये त्या त्या तारखेसमोर लिहिलेलं आहे. त्याचं प्रकाशन सर आता आपल्या हस्ते आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे माहिती पुस्तिकेचं पण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रकाशन आम्ही आपल्या मार्फत या ठिकाणी करणार आहोत. पण नवीन काही MOU केलेले आहेत, जसं की साऊथ कोरियन युनिव्हर्सिटीच्या बरोबर लँग्वेजेससाठी आम्ही नुकताच एक MOU केलेला आहे. मध्यंतरी केम्ब्रिज युनिव्हर्सिटीचे लोक या ठिकाणी येऊन गेले, त्यांच्याबरोबर पण डिस्कशन चालू आहे. अशा पद्धतीनं बऱ्यापैकी काम आम्ही करायचा प्रयत्न करतोय. कुंभचं प्रशिक्षण केंद्राचा प्रचंड मोठा कॅम्पस, तो फुल युटिलायझेशन कसं करता येईल त्याच्या बाबतीमध्ये पण भविष्यामध्ये आम्ही कामकाज करतो आहोत. कला शिक्षक ही शाखेची गरज आहे आणि कला शिक्षकांची भरती बंद आहे. ही कला शिक्षकांची भरती चालू झाली पाहिजे. फक्त पुस्तकी ज्ञान देऊन चालणार नाही, तर आम्हाला त्याच्यामध्ये कला, संस्कृती या सगळ्यांच्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. आणि दुसरी जी फिजिकल एज्युकेशन टीचर, आज फिजिकल एज्युकेशन टीचरची भरती बंद केल्यामुळं आता PTचा क्लास कुणी घ्यायचा, त्यांना शिकवायचं कुणी, हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं थोडक्यात मी ब्रीफ केलं.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
संस्थेचा संख्यात्मक व गुणात्मक विकास, सभा समारंभ, संस्थेचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले शैक्षणिक सामंजस्य करार, संस्थेचा ताळेबंद, विविध शैक्षणिक उपक्रम, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश या सर्वांचे प्रतिबिंब असलेला वार्षिक अहवाल अत्यंत नाविन्यपूर्ण पद्धतीने तयार केलेला आहे. संस्थेचे मध्यवर्ती कार्यालय आणि विविध विभाग यांच्या माध्यमातून संस्थेमध्ये राबविलेले विविध उपक्रम, शैक्षणिक कामकाज यामध्ये सुसूत्रता या रयत कार्यदर्शिका या शीर्षकाचे संस्था कॅलेंडर निर्माण करण्यात आलेले आहे. या कॅलेंडरचे प्रकाशन सन्माननीय शरदरावजी पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे. संस्थेच्या कर्मवीर विद्या प्रबोधिनीच्या वतीने निर्माण करण्यात आलेल्या शब्दगंध या वार्षिक अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. विस्तारलेल्या शाखांच्या दिशादर्शक नकाशाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. Rayat Shikshan संस्थेच्या रयत विज्ञान परिषदेच्या माध्यमातून रयत विज्ञान पत्रिकेचे प्रकाशन केले जाते. या पत्रिकेचे प्रकाशन आदरणीय खासदार शरदरावजी पवार साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे.
Rayat Shikshan संस्थेचं पुढचं धोरण काय असणार आहे? ही Rayat Shikshan Sanstha अण्णांनी एक विद्यार्थी 30 रुपयाच्या बजेटवर सुरू केली आणि सुरू करतच असतानाच अण्णांनी एक मोठा गुणवत्ता हा भाग अण्णांनी निवडला होता. 13 लोकांना परदेशी पाठवलं होतं. उच्च शिक्षणाच्या मुलांच्यासाठी शाहू बोर्डिंगमधनं झाल्यानंतर युनियन बोर्डिंग सुरू केलं. मुलाच्या इच्छेप्रमाणे, मुलाच्या वयाप्रमाणे आणि मुलाच्या कपॅसिटीप्रमाणे त्या काळामध्ये अण्णांनी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं गेलं. ज्याला कोणाला येडेकरांना जर्मन शिकवायला दिलं, PG सरांना बॅरिस्टर केलं, आतारांना त्यांनी बी एडसाठी इंग्लंडला पाठवलं, शामराव चव्हाण BK पाटलांना त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला काढलं. अशा पद्धतीने किंबहुना अण्णांच्या आयुष्यातील शेवटची इच्छासुद्धा युनिव्हर्सिटी उभी करायची होती, तीसुद्धा आज झालेली आहे. आणि अण्णांनी जो गुणवत्तेच्या रिलेटेड जो भाग सांगितलेला आहे आणि तो खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी करण्याची ही वेळ आत्ता आलेली आहे. कस्तुरी रंजन कमिटीने एक जो रिपोर्ट सादर केला, लॉर्ड मॅकॉलेच्या 1835 सालापासून 2024पर्यंत जेवढे बदल झाले नाहीत तेवढे पुढचे बदल एका वर्षामध्ये येणार आहेत आणि हे सर्व गुणवत्तेमध्ये आहे. आणि जग आज खांद्यावर डोकं आहे, डोक्याच्यावर एक 1.5 किलोचा मेंदू आहे, त्याला किंमत आहे. मी या जातीचा धर्माचा पूरग्रस्त प्रकल्पग्रस्त ही बिरुद न चालता काळाबरोबर जे चालणार आहेत तेच टिकणार आहे. ते survival of fastest and fittest, ज्यांची जगण्याची क्षमता आहे तेच जगणार आहे. आणि आज 2024 आहे, 2030 साली जग कसं चालणार आहे, 2035 साली जग कसं चालणार आहे, 2040 साली जग कसं चालणार आहे आणि 2050ला कसं असणार आहे. आज 12वीचा मुलगा 3 वर्षानंतर आमच्या कॉलेजमध्ये येणार आहे, त्याला कोणत्या पद्धतीचं शिक्षण पाहिजे आणि जगाची मागणी काय, इंडस्ट्रीची मागणी काय, जगामध्ये कोणते क्षेत्र पुढे चाललेलं आहे, त्या पद्धतीचं मुलांना शिक्षण द्यावं लागेल तुम्हाला. आज 9वीला मुलगा असलेला तुम्हाला 2035ला काय लागणार आहे त्यांना, आज 6वीला मुलगा असणार आहे त्याला 2040ला काय लागणार आहे, आणि आज बालवाडीत मुलगा आहे तो तुम्हाला 2050ला काम करणार आहे. 16 वर्ष शिकल्यानंतर त्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम मिळालं पाहिजे हे ठरवून आणि NEPच्या संदर्भामध्ये सुदैवाने पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली Rayat Shikshan Sanstha महाराष्ट्रामध्ये काम करण्याची एक मोठी संधी उपलब्ध झाली. रयतचा सगळा आत्मा असेल तर एज्युकेशनमध्ये क्वालिटीमध्ये असेल तर ते गुरुकुल आहे आणि म्हणून आपण गुरुकुलचा थोडासा भाग बदल करतोय. 6वी, 7वी, 8वी गुरुकुल फाउंडेशन, 9वी, 10वी, 11वी, 12वी गुरुकुल अकॅडमिक. मुलाचं करिअर हे 6वीपासूनच सुरू होणार आहे. 6वीला आपण STEM, science, technology, maths and engineering सुरू करतोय आणि आपण याच्यामध्ये एक मोठा बदल करतोय की पहिला जो तो तास आहे गुरुकुलचा तो इंग्लिश कम्युनिकेशन. प्रत्येक मुलाच्या आमच्या इंग्लिश बोलता आलंच पाहिजे आणि ते साध्या सोप्या भाषा ह्याच्यामध्येच. शेले शेक्सपियर आम्हाला नाही पाहिजे. आम्हाला दैनंदिन जीवनामध्ये आमचा व्यवसाय करत असताना, काम करत असताना ज्या पद्धतीचं इंग्रजी भाषा आहे, इंग्रजी जगाची भाषा आहे, पैशाची भाषा आहे आणि त्यामुळे आपल्याला कॉम्प्युटरची भाषा आहे, त्यामुळे आपल्याला आलीच पाहिजे. त्यामुळे पहिला पिरियड हा आमचा इंग्लिश कम्युनिकेशनचा होईल. त्याच्यासाठी लेवल 1, 2, 3ची पुस्तकं तयार आहेत, त्याचे व्हिडिओज तयार आहेत, त्याचे ई बुक्स तयार आहेत, त्याच्या शिक्षकांचं ट्रेनिंगही सुरू झालेलं आहे. Satara ला पायलट प्रोजेक्ट ऑलरेडी सुरू झालेला आहे.
आज जगामध्ये AI हा शब्द बरोबरीचा शब्द झालेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं क्षेत्र, ते शिक्षणाच्या क्षेत्रात असेल, ते शेतीच्या क्षेत्रात असेल, ते उद्योगाच्या क्षेत्रात असेल, ते आरोग्याच्या क्षेत्रामध्ये असेल, कोणत्याही क्षेत्र जगामध्ये असं नाही की ज्या ठिकाणी AI प्रचंड परिवर्तन करू शकतं. त्याची नोंद योग्य पद्धतीने केली त्याचा लाभ होऊ शकतो आणि त्याचा वापर गैरवापर म्हणून करण्याची तयारी केली त्याचे दुष्परिणामसुद्धा फार आहेत. आणि म्हणून या विषयाकडे सुद्धा लक्ष द्यायची गरज आहे. मध्यंतरी मला आठवतं आहे की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आपण सुसंवाद साधला, त्यांच्याशी करार केला, त्यांचे प्रतिनिधी Satara ला येऊन गेले आणि काही गोष्टी AIच्या संदर्भात या ठिकाणी शिक्षण देण्याची सुविधा कशी देता येईल या संबंधीची काळजी आपण घेतली. पण थोडं आपण मागं पडलेलो. आज त्या AIच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक विद्यापीठांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आहे. आपल्याला त्या क्षेत्रामध्ये सुद्धा लक्ष द्यावं लागेल. AI ही शेतीच्या क्षेत्रामध्ये परिवर्तन करू शकते. माझ्याकडे बारामतीला AIची आम्ही मदत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून घेतली आणि आम्ही ऊसाचं पीक हे महत्त्वाचं पीक त्या भागात आहे, त्याची उत्पादकता कशी वाढू शकेल, त्याला पाणी कसं कमी लागेल, त्याच्यातलं सुक्रोज पर्सेंटेज हा कसा वाढू शकेल, असे 3-4 प्रश्न हे हातामध्ये घेतले आणि जवळपास 1000 शेतकऱ्यांची निवड करून त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करण्याची भूमिका घेतली आणि त्यासाठी पहिल्यांदा डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट केले, प्रत्यक्ष पीक तयार केलं, ते पीक दाखवलं आणि त्याची कारणमीमांसा ही सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगितली आणि त्याचा परिणाम ही संख्या दिवसेंदिवस वाढते आणि क्षेत्रसुद्धा हे वाढतं आहे. आणि हे एखाद्या संस्थेत आपण करू शकलो आणि रयतसारख्या अनेक शाखा आणि शेती या दोन गोष्टींची उपलब्धता जिथं आहे तिथं अशा संस्थेच्या कामाला जोर आपण देऊ शकलो तर माझी खात्री आहे की ही टेक्नॉलॉजी शेवटच्या शेतकऱ्याच्यापर्यंत पोहोचवायला Rayat Shikshan Sanstha अत्यंत मोलाची कामगिरी करू शकते. याबद्दलचा विश्वास आपल्यालाही आणि सर्वसामान्य लोकांना वाटेल. आणि त्या दृष्टीने त्याचा विचार हे करण्याची गरज आहे. संस्थेमध्ये गेल्या वर्षी आपण एक वेगळं पाऊल टाकलं. आपली नेहमीची पदाधिकाऱ्यांच्या निवडीची पद्धत होती, त्याच्या बाहेर थोडं आपण गेलो. आपण ज्यांनी प्रशासनामध्ये अनेक वर्ष योगदान दिलं आणि ज्यांचं प्रशासनाच्यामध्ये उत्तम लौकिक आहे, अशा संस्थेच्याच संबंधी काही सहकाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्याकडं महत्त्वाच्या पदांची जबाबदारी द्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही लोकांनी बसून एकत्र केली आणि त्यामधून या वेळच्या पदाधिकाऱ्यांच्यामध्ये श्री दळवी आणि श्री देशमुख यांच्या शिरावर ही जबाबदारी टाकली. आणि त्याचा हेतू हा होता की प्रशासनामध्ये जे आवश्यक ते बदल करण्याची भूमिका गरजेची आहे त्या रस्त्याने कसं जाता येईल त्याचा अनुभव ज्यांना आहे अशा लोकांच्याकडे आपण ती जबाबदारी टाकली. संस्थेमध्ये छोटे मोठे प्रश्न असतात, स्थानिक पातळीवरचे प्रश्न असतात. विकेंद्रित स्वरूपामध्ये अधिकार देण्याची कल्पना ही स्वीकारल्याच्यामुळं स्थानिक पातळीवरचे छोटे मोठे प्रश्न हे स्थानिक पातळीवर सुटू लागले आणि त्याबद्दल ज्या तक्रारी येत असत त्या तक्रारी दिवसेंदिवस अत्यंत कमी व्हायला लागल्या. रयत सेवक हा आपला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. रयत सेवक आणि कार्यकर्ता हा संस्थेचा खऱ्या अर्थानं ठेवा आहे आणि या सगळ्यांच्यामध्ये एक प्रकारचं सामंजस्य, समन्वय हे कसं राहील याची काळजी घेण्याची आवश्यकता होती. एक काळ असा होता की संस्थेचं मुख्य कार्यालय त्याच्यामध्ये लोकांची, सहकाऱ्यांची गर्दी असायची आणि ती बहुतेक गर्दी कुठल्या ना कुठल्या ट्रान्सफरच्या संबंधी, प्रमोशनच्या संदर्भात आग्रह धरणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांची होती. त्याच्यामध्ये काही धोरणात्मक बदल श्री दळवी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुचवले. त्याच्या उलट सुलट चर्चा झाली, सुरुवातीला काही नाराजी झाली, पण त्याच्यानंतरच्या काळात पुन्हा पुन्हा डिस्कस करून त्यातले मार्ग निघाले. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, संस्थेचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे सुद्धा वर्षाला एक 30-40 विनंत्या यायच्या, पण आत्ता गेल्या वर्षामध्ये ट्रान्सफर आणि प्रमोशन याच्याबद्दल माझ्याकडून एकसुद्धा प्रस्ताव आलेला नाही. आणि हे सगळे प्रस्ताव स्थानिक पातळीवर सुटले. याचा अर्थ प्रशासनामध्ये हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही या निष्कर्षाची आमचे कार्यकर्ते आणि रयत सेवक यांच्यामध्ये झाली आणि त्याचाच हा परिणाम आहे.
पत्रकार, छायाचित्रकार, माध्यमांचे सर्व प्रतिनिधी आदी सर्वांचे आपण या कार्यक्रमास हजर राहिलात, कर्मवीरांना अभिवादन केलं, यासाठी मनापासून आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि माननीय अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपन्न करतो.